नमस्कार ताई, तेज वार्तामध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आज करमाळा नगरपालिकेची निवडणूक लागलेली असताना आपणही उमेदवार नगरसेवक पदाचे आहात. आपण कुठल्या प्रभागातून आहात?
मी सातमधून.
सातारामध्ये जागा कशी राखीव पडलेली आहे?
अनुसूचित जाती महिला.
मग त्यातून प्रचार वगैरे कशा प्रकारे चालू आहे आपला?
प्रचार एकदम चांगल्या प्रकारे चालू आहे आमचा.
मग मतदारांकडून काय अपेक्षा वगैरे व्यक्त करण्यात येत आहेत कामाबाबत, विकासाबाबत?
हो, येत आहेत ना.
काय प्रश्न आहेत लोकांचे?
लोकांचे मूलभूत प्रश्न म्हणजे गटारी व्यवस्थित नाही आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, पाणी वेळेवर येत नाही, लाईटीचा प्रश्न आहे, रस्त्यांचा प्रश्न आहे, नागरिकांकडून येत आहेत समस्या.
मग त्यावर लोक आपल्याला कसा प्रतिसाद देतात, आपल्याकडून काय अपेक्षा व्यक्त करतात?
काय नाही, आपले कामं करावं म्हणून तेच सांगता येतात, कारण त्यांना माहिती आहे की आपण त्यांच्या समस्या पहिल्या पण सोडवल्या आहेत, सतत सोडवत आलेलो आहोत.
आपण पूर्वी नगरसेवक पदावर होतात.
त्याच्यामुळे. हो.
कोणत्या कालावधीत होतात?
2011 ते 2016.
मग आपण कुठल्या गटातून वगैरे पक्षाकडून होतात का?
आपण बागल गटाकडनं होतो.
आणि त्यावेळेस मग तो आपल्या कारकिर्दीत आपण समाजकार्य किंवा जनतेची काय काय कामं केलेली आहेत?
त्यावेळेस रस्ता, गटार, अजून पाण्याचे प्रश्न असतील किंवा स्मशानभूमीत तिथलचे रस्ते वगैरे असे कामं आपण केलेत.
त्यानंतरच्या कालावधीत आपण होतात का नगरपालिकेच्या बॉडीवर?
नाही.
कशामुळं?
त्यावेळेस आपण भरला होता अर्ज, परंतु बागल गटांनी सांगितलं की यावेळेस म्हणजे मागं घ्या, थांबा, तर आपण अर्ज काढून घेतला होता त्यावेळेस.
बरे. मग त्यानंतरच्या आत्ताच्या निवडणुकीत आपला अर्ज भाजपाकडूनही होता, मग आपण अपक्ष कशा काय उभं राहिले?
हो. त्यांनी आपली उमेदवारी डावलली ना.
अच्छा, मग त्यानंतर तुम्ही काय निर्णय घेतला?
मग आम्ही स्वतः ठरवलं की जनतेचे जे प्रश्न आहेत ते आम्ही सोडवण्यासाठी आम्ही अर्ज भरला अपक्ष म्हणून. मग आम्हाला राष्ट्रवादीने आम्हाला पुरस्कृत केलं.
अच्छा, राष्ट्रवादीने आपल्याला पुरस्कृत केलं तर राष्ट्रवादीच्या वतीनेही आपला प्रचार सुरू आहे का?
हो.
पदाधिकारी आपल्याला सहकार्य करतात आहे का प्रचारासाठी?
हो. हो, करतात ते. संजय मामा शिंदे यांनी आम्हाला पुरस्कृत केले.
तर आता अच्छा, मग त्या माध्यमातून आगामी काळात तुम्ही जर निवडून आलात तर जनतेची काय काय कामे करणार आहेत?
जनतेच्या आपण महिलांसाठी काही योजना असल्या ते राबवणार, रस्त्याची कामं, गटारीचे, अजून लाईटीचे काही प्रश्न असतील तर आपण हे सर्व समस्या सोडवणार आहेत.
मध्यंतरीच्या काळात आपण नगरसेवक पदापासून किंवा नगरपालिकेपासून अलिप्त असताना आपण काही कामं केलेली आहेत का लोकांसाठी?
हो.
पाण्याचे प्रश्न जे असतील, दूषित पाण्याचं ते एक केलेले कामं.
आंदोलन आपलं एक घागर मोर्चाचं फार प्रसिद्ध झालं, तर कशासाठी मोर्चा होता तो?
हो. दूषित पाणी येत होतं आणि म्हणजे पाणी 8-8 दिवसांनी सुटायचं तेव्हा.
त्या आंदोलनानंतर काय प्रशासनाकडून दखल घेतली गेली का त्या आंदोलनात?
हो. आणि जेवढे जेवढे आपण आंदोलन केले, समजा जवाबदो आंदोलन केले, घागर मोर्चा, सगळे असे आंदोलन, ते आपण जे जे आंदोलन केलं त्याला म्हणजे कामं झालेली आहेत आपली, आपण करूनच घेतलेले आहेत प्रशासनाकडून ते. आपण मौलालीच्या माळावरच्या 28 मुलांना दत्तक घेतलेलं आहे. त्यांना आपण वह्या, पुस्तकं, शाळेचं सगळं काय साहित्य असेल ते पुरवतो दरवर्षी.
याशिवाय अजून काही कामं आहेत का आपली?
आपण आता अतिवृष्टी झाली होती, त्यावेळेस लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं होतं. त्यावेळेस आपण त्यांना काही जनावरं म्हणजे मरून पडले होते, म्हणजे तर आपण शासनाला हे करून म्हणजे अधिकाऱ्यांना बोलून त्यांचे पंचनामे करून ते कामं करून घेतलेत, म्हणजे त्यांना मदत मिळवून दिली.
अजून
त्याच्यासाठी आपण प्रयत्न केले मदत मिळवून देण्यासाठी.
कोरोना काळ असताना आपली काही झालेली आहे का मदत?
कोरोना काळामध्ये पण आपण जिथे जिथं बाबा असं गोरगरिबांना म्हणजे जेवणाची वगैरे सुविधा किंवा फळ वाटप असं आपण करत होतो कोरोनाच्या काळात, किंवा धान्य वगैरे देत होतो. आणि तिथं रंभापुऱ्यामध्ये ते पावसाच्या पाणी आहे ना, सगळ्या म्हणजे 11 कुटुंबांच्या म्हणजे घरामध्ये पाणी जात होतं. तिथं मग आपण तिथं त्या पुलाच्या तिथं नळ्या टाकून घेतल्या, ते एक काम केलं आपण.
मग आता निवडणूक लढवून तुम्ही निवडून आल्यानंतर इतरांना कोणाला आंदोलन वगैरे करण्याची गरज पडू देणार का?
नाही, आपणच करणार आंदोलन. आणि.